जनतेत असणाऱ्याच्या पाठीमागे पवार साहेब असतात आणि आम्ही रोज सर्वसामान्य जनतेत आहे. रोज एक वर्षाखाली केलेल्या रोडला तुम्हाला चारदा ठिगळं लावायला लागते ती. ही तुमचं 3000 कोटीचं काम आहे.
लोक बाहेरून आणले, काय सांगताल तुम्ही?
आता ते त्यांच्या पायाखालची जमीन सरकली होती म्हणून ते त्यांचं तसं हे असेल. आम्हाला बाहेर जायची किंवा बाहेरून आणायची काही गरज नाही. पवार साहेबांचा आशीर्वाद पण दादांच्याच पाठीमागं आहे. निवडून गेलेला लोकप्रतिनिधी म्हणून आमदारचं कर्तव्य होतं की तुम्ही त्यांना न्याय द्यायला पाहिजे होता, पण ते तिथे साधे फिरकले पण नाही. आमदार निष्क्रिय आहे. आमदारच्या ऑफिस समोरचा खड्डा आमदारला दिसत नाही, ह्याच्यापेक्षा म्हणजे आमदार आंधळेत असं म्हणावं लागेल. नाही, नेते सोडून गेले तर जनता माझ्या पाठीमागं आहे ना.
नमस्कार, मी कल्याण घुले, PPR न्यूजमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार भगीरथ दादा भालके यांच्या पत्नी प्रणितीताई भालके हे आपल्याशी एक आणि आपण त्यांच्याशीच बोलू. ताई, मतदारसंघामध्ये आज परिस्थिती बघितली तर प्रचार यंत्रणा तुम्ही राबवत आहे, कशी आहे आणि काय चाललंय?
काय नाही, लोकांपर्यंत आम्ही होम टू होम करतोय आहे आणि अतिशय चांगला असा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे.
पण सध्या बघितले तर मंगळवेढा पंढरपूरमधले काही नगरसेवक असतील, नेते मंडळी असतील, ते तुम्हाला सोडून चाललेत आणि तुम्ही एका बाजूला लढताय, काय सांगताल?
नाही, नेते सोडून गेले तर जनता माझ्या पाठीमागं आहे ना. आणि मी आज फिरत नाही, नाना गेल्याच्या दुसऱ्या तुम्ही बघितले, नाना गेल्यापासून माझं चालू आहे काम. त्यामुळे लोक सोबत असले तर कोण कुठे गेले हे बघायची मला काही गरज नाही. शेवटी जनता मायबाप, ह्या जनतेने सगळी निवडणूक हातात घेतलेली आहे, त्यामुळे मला असं काही हे वाटत नाही.
आणि सध्या जर बघितलं तर तुम्ही पंढरपूर शहर तुम्ही आज सांभाळताय, कसा प्रतिसाद आहे?
अतिशय चांगला प्रतिसाद आहे. लोकांना काम करणारा माणूस पाहिजे. तुम्ही बघितले गेल्या 2-3 वर्षात की आपल्या शहराची काय अवस्था झालेली आहे. त्यामुळं काम करणाऱ्या माणसाच्या मागे जनता राहणार आहे आणि मला अतिशय चांगला प्रतिसाद आहे.
आणि पंढरपूरमध्ये जर सध्याची बघितलं तर एक मागच्या 10-15 दिवसापूर्वी पाऊस झाला, त्यावेळेस जर गटरी तुंबलेल्या बघितल्या, लोकांच्या दुकानात पाणी गेलेलं बघितलं, ती नागरिकांच्या काही तुमच्याकडे तक्रारी आहेत का, समस्या आहेत का, त्यात आमदारकी निष्क्रिय ठरलीत का?
100% निष्क्रिय ठरले. तुम्हाला कळते, तुम्ही तुमच्या प्रश्नातच त्याचं उत्तर आहे. पाऊस पडल्यावर तिथं पाणी साचतंय, खड्डे पडते, ह्या प्रश्नातच तुमचं उत्तर आहे की आमदार निष्क्रिय आहेत. आमदारच्या ऑफिस समोरचा खड्डा आमदारला दिसत नाही, ह्याच्यापेक्षा म्हणजे आमदार आंधळेत असं म्हणावं लागेल.
जर आता सध्या जर बघितलं तर सोशल मीडियामध्ये महिला म्हणून तुम्ही एक योद्धा म्हणून काम करताय भगीरथ दादाच्या खांद्याला खांदा लावून, तर समोरचे उमेदवार समाधानदादा आवताडे एक स्ट्रॉंग उमेदवार किंवा सत्ताधारी उमेदवार म्हणून तुम्हाला काय भीती वगैरे काय आहे का?
जनतेसोबत असल्यावर भ्यायची काय गरज आहे आपल्याला? मला असं काही स्ट्रॉंग उमेदवार वगैरे काही वाटत नाही आणि भ्यायची तर त्यापेक्षा काही गरज नाही.
जेव्हा जनताच निवडणूक हातात घेते आणि आपल्याला सांगते की तू लढ बाबा, आम्ही तुमच्या पाठीमागं आहे, त्यामुळे मला कुणाला भ्यायची काही गरज नाही. मला जनतेची सेवा करायचं आहे आणि जनतेला त्यांना माहित आहे की मी जनतेला वेळ देऊ शकते, त्यामुळे ती माझ्या पाठीमागं आहेत आणि मला कुठलं आव्हान वाटत नाही.
सातत्याने तुमचा एक सोशल मीडियावर परवा एक व्हिडिओ बघितला, 2014-15 काय नानांचा काळ असेल, त्यावेळेस विठ्ठल मंदिरामध्ये, विठ्ठल मंदिराच्या परिसरामध्ये जे नानांनी कार्य केलं किंवा त्या लोकांना न्याय देण्याची भूमिका घेतली, त्याच पद्धतीने आषाढी वारीमध्ये तुम्ही सुद्धा 65 एकरामध्ये जाऊन काही लोकांना न्याय दिली, त्याची भूमिका तुम्ही पार पाडली, पण त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी आले नाही. तुम्ही काय सांगता, तिथले लोक तुम्हाला भेटलेत का, काय सांगितले त्या लोकांनी?
वारीच्या काळातच नाही, एरवी पण मी त्या भागात आवर्जून दौरा टाकत असते, कारण तिथं बसणारा प्रत्येक नागरिक असू द्या, महिला असू द्या, हातावरचं पोट असणारे समाज तिथं आहे आणि त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी मी वारंवार तिथं जात असते की केवळ वारीपुरतच असा विषय होत नाही. तिथल्या प्रत्येक बायका असू द्या किंवा व्यापारी वर्ग असू द्या छोटा, तो माझ्या संपर्कात आहे. ज्यावेळेस वारी भरली होती त्यांच्यावर अन्याय झाला होता, बऱ्या काही निराधार महिलांनी कर्ज काढून तिथं छोटा व्यवसाय टाकला होता, त्यांना बसू दिलं जात नव्हतं. त्यावेळेस एक निवडून गेलेला लोकप्रतिनिधी म्हणून आमदारचं कर्तव्य होतं की तुम्ही त्यांना न्याय द्यायला पाहिजे होता, पण ते तिथं साधे फिरकले पण नाहीत आणि मी तिथं जाऊन त्यांना न्याय देण्याची भूमिका पार पाडलेली आहे, मदत केलेली आहे.
तुम्ही मदत केली त्यावेळेस.
त्यामुळं तिथला प्रत्येक वर्ग जसा नानांच्या पाठीमागं होता तसा भालके कुटुंबाच्या पाठीमागं आज देखील आहे.
आज सोशल मीडियावर बघितलं तर 2009 ची पुनरावृत्ती होणार आहे असा एक मेसेज सातत्यानं करतोय, ती पुनरावृत्ती होईल का?
100% होईल, कारण मी मगाशी पण तुम्हाला सांगितलं की ही निवडणूक जनतेनं हातात घेतलेली आहे आणि जनता ही मायबाप आहे. त्यामुळं जे काय ह्या पंढरपूर तालुक्यातलं ठरवणार आहे ती सर्वस्वी जनता आहे आणि जनता आमच्या पाठीमागे आहे.
ज्यावेळेस मागील लोकसभेला जरांगे फॅक्टर या मतदारसंघामध्ये चालला त्यावेळेस इथल्या जनतेने कमीत कमी 45,000चं मताधिक्य प्रणितीताई शिंदे दिलं. तो जरांगे फॅक्टर ह्यावेळेस चालेल का आणि ते तुमच्या म्हणजे पारड्यात पडेल का?
पडेल, 100% पडेल आणि इतर सर्व समाज पण माझ्या पाठीमागं आहे, त्यामुळं मला माझा विजय निश्चित आहे.
आणि एका साईडला जर बघितलं तर आता महाविकास आघाडीमध्ये बिघाड झालाय असे त्यांचा प्रचार चालू आहे आणि एका साईडला महाविकास आघाडीच्या अनिल सावंतांच्या कार्यक्रमाला जी नेते मंडळी येईल ती दादांवर बोलले जाते, त्या ठिकाणी दादांनी गद्दारी केली वगैरे असं बोलतात, याकडे तुम्ही कसं पाहता?
आता त्यांचं काय सांगावं, तुम्हाला सगळंच माहित आहे कोण गद्दार आहे काय आहे, त्यांच्यावर मला काही बोलायचं नाही. आणि महाविकास आघाडी बिघाडी असं मला वाटत नाही, कारण बघा पवार साहेबांचा म्हणजे पवार साहेब नेहमी काय सांगतात की जनतेत असणारा माणूसच म्हणजे जनता ज्याच्या पाठीमागं आहे तोच खरा नेता असतो आणि साहेबांनी बी जनतेत राहून काम केलेलं आहे. त्यामुळे मला म्हणजे आवर्जून असं वाटतं की जनता सर्वस्वी भगीरथ दादांच्या पाठीमागं आहे. त्यामुळे पवार साहेबांचा आशीर्वाद पण दादांच्याच पाठीमागं आहे. आणि काँग्रेसचे सर्व पदाधिकारी असू द्या, राष्ट्रवादीचे जुने सगळे सहकारी आणि वरिष्ठ नेते शिंदे साहेब असू द्या, प्रणितीताई असू द्या, आणि हे सगळे भगीरथ दादांच्या पाठीमागं आहेत. त्यामुळं मला काय आघाडीत बिघाडी असं वाटत नाही.
आम्ही ज्यावेळेस माचनूरचा तुमचा प्रचार यंत्रणा आम्ही कव्हर केली, अवताड्यांची कव्हर केली आणि अनिल सावतांची कव्हर केली, त्यामध्ये अगदी प्रचार यंत्रणेमध्ये तुमच्या असणारा जनसमुदाय मोठ्या संख्येने होता, पण विरोधकांनी असे काय भासवले की ही लोक बाहेरून आणली, काय सांगचाल तुम्ही?
आता ते त्यांच्या पायाखालची जमीन सरकली होती म्हणून ते त्यांचं तसं हे असेल. आम्हाला बाहेर जायची किंवा बाहेरून आणायची काही गरज नाही. आमची लोक पहिल्यापासून आमच्या सोबतच आहे. भालके कुटुंबातला कोणी काही जरी असलं तर सर्वसामान्य जनता आमच्या सोबत येते नेहमी. त्यांनी विचार करायची गरज आहे की तुमच्यासोबत जनता आहे का.
समाधान आवताडे सातत्याने बोलतात की 3000 कोटीचा मी निधी आणला आणि त्या विकास कामावर मी जनतेसमोर जातो.
म्हणजे 3000 कोटीचा निधी दाखवून द्यावं ना त्यांनी. आता तुम्ही मगाशी प्रश्नात विचारलं खड्डे पडले, पाऊस पडला तर तुम्ही रोडची कामं बघा. 1.5-1 वर्षाखाली केलेल्या रोडला तुम्हाला चारदा ठिगळं लावायला लागते ती. ही तुमचं 3000 कोटीचं काम आहे का? आणि 3000 कोटी आणलं तर फॉरेन झालं असतं की पंढरपूरचं. एका भागाला 30 कोटी म्हणलं तर तुम्ही बघताय रस्त्याची अवस्था बघताय. मगाशी सांगितलं मागे एकदा बागवान मोहल्ल्याच्या समोर खड्डा पडला होता, आमदार साहेब त्याच रोडनं तिथनंच त्यांची गाडी जात होती, त्यांना ती खड्डा दिसत नसेल.
तो बी तुमचा व्हिडिओ सोशल मीडियावर चालता. हा,
जर 3000 कोटी निधीला त्यात ती 2-4 हजारात खड्डा बुजला असता की 3000 कोटी तर लई लांबची गोष्ट आहे, पण ते देखील त्यांच्यानं झालं नाही.
विरोधक म्हणून सध्या नेते मंडळी फोडण्यासाठी जोरदार काम चालू आहे, काय सांगता?
हो का, नेता कुठे जर गेला तर माग लोक सर्वस्वी आहेत ना. मला काम करताना जनतेनं साथ दिलेली आतापर्यंत आणि जनता माझ्या पाठीमाग आहे.
अगदी काही प्रचार यंत्रणा आहे, शेवटचा टप्पा आहे आणि तुमचा जास्त वेळ घेणार नाही. अगदी एक छोटासा एक प्रश्न आहे. नेहमी नाना म्हणायचे मी पूजेला कुठं असेल तर माझ्या अंतःकरणात पवार साहेब देव आहेत, तो देव तुमच्या पाठीशी राहणार आहे का आणि पवार साहेब तुम्हाला पाठिंबा देणार आहेत का किंवा मदत करणार आहेत का?
आता मगाशीच मी तुम्हाला सांगितलं, जनतेत असणाऱ्याच्या पाठीमागे पवार साहेब असतात आणि आम्ही रोज सर्वसामान्य जनतेत आहे, रोज आहे, आमचं अख्खं कुटुंब जनतेत आहे, त्यामुळे त्यांचा आशीर्वाद 100% खात्रीने आमच्याच पाठीमागे आहे.
मंदिर परिसरातील कॉरिडॉरचा प्रश्न असेल त्याच्याकडे तुम्ही आता जनतेसमोर कशा पद्धतीने जाणार आहे?
हे बघा, ह्या अगोदर पण ज्यावेळेस कॉरिडॉरचा प्रश्न तिथे उपस्थित झाला तेव्हा एक भालके कुटुंबातली व्यक्ती म्हणून मी तिथं हजर होते आणि या पुढच्या काळात देखील तिथले परिसरातले जे लोक आहेत त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यांचे विचार विचारात घेऊनच आम्ही तिथं हे करणार आहे. त्याशिवाय कुठल्याही मुद्द्याला आम्ही अजिबात हात घालणार नाही.
मागील 2014ला ज्यावेळेस आंदोलनाची लाट चालू झाली त्यावेळी स्वर्गीय नाना होते. नानांनी त्यावेळेचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पंढरपूरमध्ये येऊ देणार नाही, माझ्या समाजाला आरक्षण द्या, एक मराठा असेल, ओबीसी असेल, मुस्लिम असेल, धनगर असेल, या समाजाला तुम्ही आरक्षणाचा GR काढा, मगच तुम्ही पंढरपुरात या. ती भूमिका तुमची इथून पुढे असणार आहे.
असणार आहे. बघा, गरज ज्याला गरज आहे त्या गोष्टीसाठी सदैव भालके कुटुंब त्यांच्या पाठीमागे राहिलेलं आहे. मराठा समाज असू द्या, धनगर असू द्या, कोळी असू द्या, ओबीसी, बहुजन सर्व समाजाला ज्या ज्या गोष्टीची आवश्यक आहे, त्या आवश्यकता आहे, त्या त्या गोष्टीसाठी आम्ही सदैव त्यांच्या पाठीमागं असणारच आहे. आणि तुम्ही बघितले, नानांनी प्रत्येक समाजाला त्या त्या पद्धतीने न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि इथून पुढच्या काळात पण त्यांच्या विचारांचा वारस म्हणून आम्ही देखील तिथं ठामपणे ती भूमिका बजावणार आहे.
या होत्या प्रणितीताई भालके. यांनी आपल्या मुलाखतीत समजा गोष्टी सांगितलेल्या आहेत की आम्ही पंढरपूरसाठी कॉरिडॉर असेल किंवा नगरपालिकेचे काही प्रश्न असतील या संदर्भात त्यांनी सांगितलेलं आहे की जनता माझ्या पाठीशी आहे. पुढारी गेला, नगरसेवक गेला तर जनता आमच्या पाठीशी खंबीरपणे आहे.